जय अलख निरंजन अलख.
ओम नमो आदेश. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कानिफनाथ मंदिर शिर्डी येथील गोकुळाष्टमी उत्सवाबद्दल. सालाबादप्रमाणे कानिफनाथ मंदिर शिर्डी येथे गोकुळाष्टमी हा उत्सव पारंपरिकरित्या पार पाडला गेला. अनेक वर्षांपासून चालत आलेली ही परंपरा आजही चैतन्य श्री कानिफनाथ मंदिर शिर्डी येथे सुरू आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत या परंपरेबद्दल थोडीशी माहिती. दरवर्षी गुरुपौर्णिमा या दिवशी गुरुपौर्णिमेचा उत्सव पारंपरिकरित्या पार पाडून या दिवशी परंपरेनुसार श्री नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथाचे वाचन सुरू होते व हे वाचन गोकुळाष्टमीपर्यंत चालते. म्हणजेच गुरुपौर्णिमा ते गोकुळाष्टमी अशी ही पोथीची पद्धत आहे. या कालावधीत दररोज सायंकाळच्या महाआरतीनंतर नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे रोज एक अध्याय अशाप्रमाणे 40 दिवस ही पोथी चालते. अध्याय वाचून त्या अध्यायाचे मराठीमध्ये निरूपण देखील केले जाते. पोथीचे मराठीमध्ये निरूपण असल्यामुळे भाविकजण खूप कुतूहलाने या पोथीचे निरूपण ऐकण्यासाठी उपस्थिती लावतात. नाथांचे पराक्रम, त्यांच्या कथा ऐकून अंगाला शहारे आल्याशिवाय राहत नाही. एकूण 40 दिवस ही पोथी चालते. अष्टमीच्या दिवशी संपूर्ण मंदिरामध्ये फुलांची सजावट करण्यात येते. रात्री 12 वाजता कृष्ण जन्माचा कार्यक्रम पारंपरिकरित्या पार पाडला जातो. मंदिरामध्ये पाळणा बांधून त्या पाळण्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जाते. या ठिकाणी मला तुम्हाला एक कथा सांगायची आहे. पूर्वीच्या काळी मंदिरामध्ये कुठल्या प्रकारचे वेळेचं काही सामुग्री नसायची. त्यावेळेस पूर्वी कृष्ण जन्माच्या दिवशी रात्री नाथांच्या समोर 3 लिंब टांगत असत. एकसारखे हे 3 लिंब नाथांच्या समोर टांगले जायचे व कृष्ण जन्माच्या दिवशी म्हणजेच अष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता हे लिंब बरोबर हलायला सुरुवात व्हायची आणि ज्यावेळेस हे लिंब हलायला सुरुवात झाली त्यावेळेस कृष्ण जन्म झाला असे ते ठरवत असत. तर मित्रांनो, त्यावेळेस रात्री 11:45 वाजता मंदिरामध्ये डफाची हजेरी सुरू व्हायची. बरोबर 12ला मंदिरापासून काही अंतरावर म्हणजेच पहिले जिथे वाहते पाणी असायचे तेथे मंदिरातील मुख्य पुजारी जात असत. पण नंतर या गोष्टी लोप पावल्यामुळे आता या मंदिरातील पुजारी एका जुन्या आडावर तिथे जातात. आजही त्या ठिकाणी मंदिराचे पुजारी जातात, तेथे आंघोळ करून दैवपूजन केले जाते.
डफाच्या गजरात सर्व मंडळी पुन्हा नाथांच्या मंदिराकडे येतात. त्यानंतर मंदिरातील नाथांची जुने ताईत, निशांची मही, चिमटा, खडावा व असे अनेक इतर सर्व गोष्टींचा अभिषेक केला जातो. त्यानंतर नाथांच्या निशाणला म्हणजेच नाथांच्या काठीला आंघोळ घातली जाते. त्यानंतर त्या काठीवरती नवीन ध्वज चढवून ही काठी नाथांना स्पर्श करून पुन्हा मंदिरावर लावली जाते. त्यानंतर या निशांचे पूजन देखील होते. महिला मोठ्या भक्तिभावाने पाळणे गातात व भगवान श्रीकृष्णाचा पाळणा देखील हलवतात. मोठ्या भक्तिभावाने श्रीकृष्ण जन्म हा साजरा केला जातो. त्यानंतर रात्री आरती देखील होते. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच नवमीच्या दिवशी सकाळी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचा शेवटचा 40वा अध्याय वाचून पारायणाची सांगता केली जाते. त्यानंतर नाथांचा ध्वज व निशाण छबिन्याची मिरवणूक गावातून निघते. ही मिरवणूक श्री साईनाथ महाराजांच्या मंदिराकडे भेट देऊन दक्षिणमुखी हनुमान मंदिराला भेट देते. तिथे श्री हनुमंतरायाची व चैतन्य कानिफनाथ महाराजांची खूपच विलोभनीय व दुर्मिळ अशी भेट होत असते. मित्रांनो, त्यानंतर हा छबिना मिरवणूक पूर्ण गावातून पुन्हा मंदिराकडे येतो. त्यानंतर दुपारी 12 वाजता दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होतो.
राधा राधा कृष्ण राधा गोपाला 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 गोपाल कृष्ण भगवान.
की जय. राधा राधा कृष्ण राधा राधा राधा.
जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन.
काल्याचा कार्यक्रम पार पडल्यानंतर नाथांची पुन्हा महाआरती होते व महाआरतीच्या नंतर खूप मोठा असा भंडारा मंदिरामध्ये साजरा केला जातो. सर्व भाविकजण या प्रसादाचा मनसोक्त आनंद घेतात व नाथांचा आशीर्वाद प्राप्त करतात. मित्रांनो, शतकानुशतके चालत आलेली ही परंपरा कानिफनाथ मंदिर शिर्डी येथे आजही जोपासली जाते. तर तुम्हीही या कालावधीत नाथांच्या मंदिराला अवश्य भेट द्या व नाथ महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो हीच नाथांच्या चरणी प्रार्थना. व मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.
जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख.